नमस्कार, मी रंजना पाटील, Thane daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करते. आपल्या शहरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. सर्वात पहिले आपल्या मोबाईलवर. चला तर पाहूया Thane daily news, हमेशा एक पाऊल पुढे. विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी लवकरच सुरू होणार आणि 141 विधानसभा उल्हासनगरमधील एक मतदार म्हणून एक मराठी माणूस सक्षमपणे पर्याय देत असेल तर त्यांच्यासोबत पाठिंबा देऊन उभे राहण्यात काही हरकत नाही. जर शिवसेनेचे माननीय महानगर प्रमुख राजेन्द्र चौधरी हे उभे राहत असतील तर एक मराठी माणूस म्हणून जनतेने त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे, असे मन डॉक्टर अमोल मोळावळे यांनी आपले वैयक्तिक मत सांगितले. नागरिकांनी जरूर आपल्या मराठी माणसाला पाठिंबा द्यावे.
जय महाराष्ट्र मित्रांनो, आता येत्या एक दीड महिन्यामध्ये विधानसभेचे इलेक्शन्स लागणार आहेत आणि या इलेक्शन्स लागता वेळेस आपण बघतोय की अनेक इच्छुक लोक आपापला प्रचार करत आहे, आपापला प्रसार करत आहे. अशा वेळी एक 141 विधानसभेचा मतदार म्हणून आणि खास करून एक मराठी माणूस म्हणून माझी इच्छा ही असेल की गेल्या अनेक वर्ष शहराला जे आमदार म्हणून व्यक्ती लाभले त्यांची कामं काही चांगली आहेत, काही वाईट आहेत, त्याबद्दल आपण बोललं नाही पाहिजे. परंतु जर एखादा मराठी व्यक्ती सक्षमपणे आपल्याला पर्याय देऊ इच्छित असेल तर त्या व्यक्तीच्या मागे ठामपणे उभं राहणं आपलं कर्तव्य आहे. शिवसेनेतर्फे राजेन्द्र चौधरी साहेब इच्छुक आहेत. मला वाटतं त्यांनी चांगला पर्याय देऊ शकतात आणि अशा व्यक्तीच्या मागे पक्ष आणि पक्षाची सीमा सोडून आपण सर्वांनी त्यांच्या मागे उभं राहणं गरजेचं आहे. कारण आतापर्यंत जे आमदार होते त्यांनी चांगली कामं केली, काय वाईट कामं केली, काय कोणाला आवडली कोणाला आवडली नाहीत, ह्याबद्दल प्रश्न असतील नसतील हे प्रश्न बाजूला ठेवा. परंतु एक मराठी आमदार शहराला जर लाभत असेल, एक पर्याय देत असेल तर मग आपल्याला त्याबद्दल विचार करायला हरकत नाही. म्हणून मी सर्वांना हीच विनंती करेल आणि खास करून माझं वैयक्तिक मत जर घ्याल तर मी अशा व्यक्तीच्या मागे पक्षाची <coughs> सीमा ओलांडून सुद्धा त्या व्यक्तीच्या मागे सक्षमपणे उभा राहू शकतो. आमचे पक्ष भिन्न भिन्न असू शकतात, परंतु जर बघितलं तर मराठी माणूस म्हणून राजेन्द्र चौधरी साहेब यांना पाठिंबा देणं काही चुकीचं ठरणार नाही. जय महाराष्ट्र.